सध्या टी आर पीच्या रेसमध्ये टिकून राहण्यासाठी प्रत्येक वाहिनी नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येत आहे. अशातच आता काही जुने कलाकार स्टार प्रवाहावर एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन आलेत. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री समृद्धी केळकर ही पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करते. तर म्हणून धागा धागा जोडते नवा या मालिकेतील लोकप्रिय अभिनेता अभिषेक रहाळकर हा देखील या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. Halad Rusli Kunku Hasala ही नवीन मालिका स्टार प्रवाहावर प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर ही नवी जोडी या मालिकेत पाहायला मिळणार. नुकताच या मालिकेचा प्रोमो समोर आलाय. तसेच समृद्धी यात कृष्णा नावाची भूमिका साकारते तर अभिषेक दुष्यंत या भूमिकेत पाहायला मिळणार. शेतकरी असल्याचा अभिमान असणारी कृष्णा आणि दुसरीकडे खेड्याविषयी कमालीचा तिरस्कार असणारा दुष्यंत. या प्रोमोमध्ये कृष्णा म्हणजे समृद्धी ही गायीला गाडीतून घेऊन जाताना दिसते, तर तितक्यात समोरून दुष्यंत म्हणजे अभिषेक हा एका आलिशान गाडीतून येताना दिसतो. पुढे या दोघांमध्ये वाद होतात आणि आता कोण गाडी आधी मागे घेणार यावर त्यांच्यात वाद होताना दिसतो. त्यानंतर कृष्णा जबरदस्तीने दुष्यंत याची गाडी मागे घ्यायला लावते. या दरम्यान या मालिकेतून समृद्धी आणि अभिषेक या दोघांची भूमिका अगदी वेगळी असलेलं पाहायला मिळतंय. तर तुम्हाला हा प्रोमो आवडला का आणि आता ही नवी जोडी पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेट जाणून घेण्यासाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.